नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं I टीचा Shetkari या युट्यूब चॅनलमध्ये. तर शंभर दिवस शंभर औषधं जे मी तुम्हाला सांगणार आहे त्याचा आजचा दिवस आहे तेरावा आणि आजचे कीटकनाशक आहे त्याचं नाव आहे कॉन्फिडर. तर सुरुवात करूया मित्रांनो. कॉन्फिडर हे कीटकनाशक बनवलेलं आहे बायर कंपनीने. यांच्याकडे छान औषधांचं कलेक्शन आहे, त्याचे रिझल्ट छान देतात ते, बरोबर. आणि कॉन्फिडर बद्दल जर सांगायचं झालं, त्याचा मोड ऑफ ऍक्शन ही आहे आंतरप्रवाही. आता आंतरप्रवाही म्हणजे काय की जर तुम्ही झाडावरती जर त्याचा स्प्रे केला, हे समजा झाड आहे तुमचं, हे त्याची मुळं आहे, इथे जर तुम्ही स्प्रे केला तर शेंड्यापासनं मुळांपर्यंत त्याचं पर्क्युलेशन होतं, झाडामध्ये पूर्ण उतरलं जातं. जर तुम्ही ड्रिंचिंग केली तर मुळांपासून तर शेंड्यापर्यंत सर्व झाडामध्ये ते पसरलं जातं, त्याचं शोषण केलं जातं, झाडामध्ये पूर्ण त्याचं पर्क्युलेशन होतं. त्यामुळं काय होतं की जर आता जर त्या किडींनी काही तुमच्या झाडावरती रसशोषण केलं, काही अन्नपदार्थ खाल्ले झाडावरती बसून, झाडाच्या पाला पाने वगैरे जर खाल्ली, त्यामधलं रसशोषण जर केलं तर त्या किडी मृत्यू पावतात. आता तुम्ही म्हणशाल की दीर्घकाळ नियंत्रण कसं, आंतरप्रवाही आलं की दीर्घकाळ नियंत्रण येतं, दीर्घकाळ कंट्रोल, हे मी कायम सांगत आलो. तर का की जर समजा आठ ते दहा दिवसानंतर दुसऱ्या प्लॉटवरून जर एखादी किडी येऊन तुमच्या प्लॉटमध्ये अन्नरस जर घेत असेल झाडामधला, रसशोषण करत असेल झाडामध्ये, त्याचे पाने खात असेल, तर यामध्ये ते पर्क्युलेशन झालेलं जे औषध आहे ते त्या किडीच्या पोटामध्ये जातं, त्याच्या मज्जातंतूपर्यंत अं, म्हणजे मज्जातंतूवरती परिणाम करतं आणि ते किडी मृत्यू पावतात, बरोबर. हे झालं तुमचं आंतरप्रवाही. तर कॉन्फिडर हे आंतरप्रवाही औषध आहे. आता हे निओनिकोटिनॉइडशी बिलॉंग करतं, कारण काय, याचा आतमधला जो घटक आहे इमिडाक्लोप्रिड सतरा पॉईंट आठ टक्के एस एल ह्या फॉर्म्युलेशनचा आहे. एस एल म्हणजे काय की सॉल्युबल लिक्विड. आता सॉल्युबल लिक्विड म्हणजे काय की डायरेक्टली द्रव पदार्थ येतो त्या बाटलीमध्ये भरून आपल्याला द्रव पदार्थ भेटतो, तो आपण पाण्यामध्ये टाकला की सटीक पद्धतीने ते विरघळ म्हणजे मिक्स होतं, इझिली ते मिक्स होतं, त्याला जास्त काही एफर्ट्स लागत नाही, त्यांना काडकीनं आपल्याला हलवत बसायची गरज पडत नाही. हे झालं तुमचं एस एल, इमिडाक्लोप्रिड सतरा पॉईंट आठ टक्के एस एल हे कंटेंट आहे कॉन्फिडरमध्ये, जे की आपल्याला दीर्घकाळ कंट्रोल देतं. आता मित्रांनो की हे जे कॉन्फिडर आहे इमिडाक्लोप्रिड सतरा पॉईंट आठ टक्के कंटेंट असलेलं, हे कोणकोणत्या किडींवरती काम करतं ते बघूया आपण. आता हे कशा कशावरती काम करतं, हे मावा, मावा जी कीड आहे, मावा, हिरवा मावा असो, पांढरा मावा असो, काळा मावा असो, तुमचा लालसर असो, तपकिरी असो, या सर्व माव्याचा गेम वाजवायचा कार्यक्रम हे कॉन्फिडर करतं, कारण यात आहे इमिडाक्लोप्रिड सतरा पॉईंट आठ टक्के एस एल, बरोबर. आता दुसरं थ्रिप्स, जे रसशोषक आहे ते थ्रिप्सचाही गेम वाजवून टाकतं मित्रांनो. इथंच थांबलं नाहीये, हे काय म्हणतं, मी तुडतुड्यांचाही कार्यक्रम करल, बरोबर. आता तुडतुड्यांचाही कार्यक्रम झाला, आपल्याला काय वाटलं की बाबा पांढरी माशी प्लॉटमध्ये मारा याचा फवारा, पांढऱ्या माशीचा कार्यक्रम वाजवून टाका. जी पांढरी माशी आता सोयाबीनच्या प्लॉटवरती येलो मोजॅकचं वाहक आहे, इकडनं तिकडनं उड्या आणून तुडू इकडनं तिकडं उड्या मारून ती इकडला येल्लो मोझॅक तिकडल्या प्लॉटवरती नेण्याचं काम करते. तिचाही गेम हे वाजवतो confidor, बरोबर. आता लिप मायनर्स कसे, जर झाडाचं समजा हे पान आहे, या पानाला इथं छिद्र पडलेलं दिसतं आणि इथं सापासारखी अळी अशी अशी येते, इथं येऊन मरून जाते. कारण काय, तुम्ही मारले confidor, confidor मध्ये आहे इमिडाक्लोप्रिड सतरा पॉईंट आठ टक्के एस एल फॉर्म्युलेशनचं, बरोबर. आता लिप मायनस पर्यंत थांबलं का तुमचं confidor? नाही, त्याच्यात दमलंय बाबा. ते काय म्हणतं, मी दिमक सुद्धा मारून टाकेल. आता दिमक काय मित्रांनो, की लाकूड जे पांढरी मुंगी तुम्ही ज्याला जे म्हणतात पांढरी मुंगी, पांढऱ्या मुंगीवाणी दिसतं ते, आणि ते लाकूड खाण्याचा कार्यक्रम करतं. लिंबूवर्गीय पिकांमध्ये तुम्हाला बघायला भेटतं, संत्रा, मोसंबी, लिंबू, त्यामध्ये आपल्याला दिमकचा प्रादुर्भाव बघायला भेटेल. शॉर्ट्स व्हिडिओज मध्ये तुम्ही जाऊन बघू शकता, हे सर्व अळी असेल या किडी हे कसे दिसतात, माशी, पांढरी माशी, तुम्ही या चॅनलच्या शॉर्ट्स व्हिडिओज मध्ये तुम्ही बघू शकता. हे सर्व किडींची ओळख होईल तुम्हाला आणि बघायला भेटेल की ह्या किडी असो या अळी असो, हे लिप मायनर्स वगैरे कसं दिसतं त्याची ओळख होईल. आता याचा फवारा, हे जे confidor आहे याचा कोणकोणत्या पिकांवरती आपण घेऊ शकतो, ऊसावरती घेऊ शकतो, पांढरा मा पांढ पांढरी माशीसाठी, माव्यासाठी, थ्रिप्स तुडतुडे यासाठी, कापसावरती आपण याचा फवारा घेऊ शकतो, भात, वांगी, मिरची, टोमॅटो, भेंडी या सर्व पिकांवरती आपण याचा फवारा घेऊ शकतो मित्रांनो. तर हे झालं confidor बद्दल. आपण याचा कंटेंट बघितला, इमिडाक्लोप्रिड सतरा पॉईंट आठ टक्के, त्याचं फॉर्म्युलेशन पण बघितलं, एस एल फॉर्म्युलेशनचा त्याचा ग्रुप्स पण बघितला, निओनिकोटिनॉइड्स या ग्रुपशी बिलॉंग करतो, कोणकोणत्या किडींवरती कार्यक्रम करतो ते हेही बघितलं, आणि कोणकोणत्या पिकामध्ये आपण याचा फवारा मारू शकतो हेही बघितलं. मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा. तुम्ही सबस्क्राईब करत नाही बाबा, तुम्ही सबस्क्राईबही करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांनाही पोहोचवा, त्यांनाही हे जे आहे याची माहिती भेटू द्या, आपल्या मित्रांना, गावातल्या ग्रुपला हे फॉरवर्ड करत चला. तर धन्यवाद मित्रांनो.